मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. नाव काय घर मालकाचं भैया?
संजय बापू बाबर.
संजय बापू बाबर, कवठेमहांकाळच येत आहे. बाबर वस्ती म्हणते तर.
कॅमेरामॅन विश्वजित बाबर.
आदित्य विश्वजित बाबरा बाबरी डांबरी खांबरी डांबरी आलंय. एवढ्या पसाऱ्यात कुठं
काढतो थांबा, त्यांनी कुठे गेल्यात फक्त बघूया.
उचल तुझी काढ ही दाना.
नाही नाही, कुठे गेले ते? तिकडे गेले, इकडे गेले नाही तर उगाच काढायचं वेळ.
हो, कोण आहे इथं मालक?
अरे कमावशी, स्वतः मम्मीला बोलून जा.
साडी घालायला.
काढ, सगळी काढून फेक भैया. शंभर टक्के फेक. पलीकडे कुठं जाणार?
श्वेता, हा? लयच धाडशी आहेस बाई तू. होय ते बाळा, त्याला डेअरिंग लागते बाळा.
डेअरिंगचं स्पेलिंग सांग आता. होय, डेअरिंगचं स्पेलिंग सांग म्हणून आता.
D E R I N G.
मालकीन आले बाळा.
एक मुस्कड तुला काळा बनवीन काळा.
आय गॉटच.
पाहिजे ते.
आत कुणीकडे जातो मी ताई? आत कुणीकडे जाऊ?
तुम्ही तिकडं जाऊ शकता, तिकडं असं या फिरून.
श्वेता, रस्ता जाऊ जा.
आधी भैया, आधी भैया, बुटका झालास की रे.
सगळंच काढावं लागणार.
हल्ला नाही ना खरं?
नाही नाही, हल्लाच नाही. ते ते तेवढं गेलाय साप.
ही खिडकी आहे का नाही उचलायला पाहिजे.
काढून टाका तुम्ही तिकडे, चालते इसकटून टाका.
ए भैया, ये रे. कशाला ताई येऊ?
यालो.
अहो, मग कुठे ठेवायचं सामान?
भैया, हे काढ लागलं. येत नाही साप, येत तुम्ही असल्यावर.
तुम्ही सरा बाजूला.
आल्यावर काय करायचं आम्हाला उड्या मारायला लागल्यावर?
मोठा आहे ना.
लय लांब मोठा आहे साप.
चला आपण दोघं व्हिडिओ करूया. हा, मला एक फेमस स्टार कर. हॅलो एव्हरीवन.
एव्हरीवन नसते, एव्हरीबडी असते ती.
ये.
नाही नाही.
थांब, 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 थांब. सोड, तू सोड, तू सोड, तू सोड.
साप आम्ही काय बनवायचं का, स्नेक प्रेमी म्हणून टाक, स्नेक प्रेमी टाक की.
लांब टाकी जायला.
मला साप लय आवडतात बाळा.
देतो तुला धरल्यावर.
त्याला धाडस लागते. मी मांडूर पकडलं होतं माहिती का, दोन तोंड असतात.
मांडूळ काय करत नसते, एवढं लक्षात ठेव.
मग मी चाटल्यावर मरते का नाही ग? त्यांना चाटलं की मरते बाळा.
श्वेता येईल फेस करत, पळायचं कळणार नाही आपल्याला.
भीती वाटत नाही रे बाळा मला.
सावकाश, सावकाश आता.
ह्या पोत्यात गेला नाही ना बघा, नाही तर ह्यात बसायचं पेळा.
येऊ नको, काढतो चल काढ सामान.
माग सरकी शेता शेता माग सरकी.
अरे मरायची घाई झाल्या रे मला.
धरते काढ
हम्म.
काढ, फका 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 मोकळं करायला.
त्या खाली बघा काही दिसत नाही.
मोठा आहे म्हटल्यावर कुठं का
वहिनी दोन शर्ट द्यायला लागतात आता, त्यांना एक मला.
काय अंगराख
शर्ट शर्ट शर्ट
सरड.
शेळी.
ठीक आहे,
आता शेळ्या त्यांच्या शेळ्यापासून आलाय म्हणल्यावर.
या या इथलं काढा, इथलं पहिला.
तू पण लक्ष ठेव. हा बघ
गेला गेला इकडे गेला इकडे गेला की
कुठं
ओ काय इथं, ओ इथं बाहेर आलाय.
साप, साप.
यो इकडे गेला.
गेला गेला गेला.
एक पलीकडे थांबायला पाहिजे.
ओ इकडे गेलाय. हे इकडे पुढं आलाय. ह्या एवढ्या एरियातच आहे.
घातली नाही मी आता.
तिथे बेळ आहे बरं का, तिकडचे जाते.
कुठं आहे?
थांबा
ह्या इथं ह्या इकडे पुढं आलाय.
कुणीकडे आलाय तिथं आपण?
ओ का ह्या इथं एवढ्यात गेला एवढ्यात.
द्यायला लागतं आता. ए मला व्हिडिओ करून पाठव. काय काट घुसत
तुम्हाला मी सांगितलं ना,
ए दोन द्यायला लागतात त्या.
गेला या.
धामण साप आहे आणि तो इथंच राहणार.
तो इथं मोर मोठं काय.
कुठं आहे? चल चल मामा चल.
नाही शेपूट धरा आणि वर उचला की त्याला.
अरे अरे तू त्याला देऊ मामा.
अगं अगं तिथं केवढं लांबडा सोडू आई शपथ. ओय गॉट, आई शपथ. ओ my God, कसला लांबडा आहे. संधी दे, गळ्यात घालाय संधीच्या. संधी लवकर या खाली या.
श्वेता
वाव कसला भारी.
ए नाही ही नव.
हीच आहे हीच आहे.
ए त्याचं मोठं वेगळं आहे मोठं.
मित्रांनो धामण साप येतोय बाबर वस्तीवर.
हात लाव का ह्याला?
ए दीदी इकडे ये, तू बाळा ये. आणि मित्रांनो हा बिनविषारी सर्प येतोय. मानवी वस्तीत येऊन उंदीर खाणे याचं काम आहे. हा उंदीर खायचं मशीनच आहे आणि लोक याला भेटतात. हा दिसल्यामुळं मोठाच्या मोठा सर्प आहे, शेतकऱ्यांना मदत करणारा. त्यानं उंदीर खाल्लाय. धर दीदी हातात लाव ग, अगं लाव, घेऊ नको. का तुला का भीती वाटते बाळा?
धर धरा.
चावलं गेलं तर काय करू?
धरणार
नाही चावत तो, तर नाही चावत.
कसलं भारी आहे.
तू मांजर धरतेस ना, कॅट तसं आहे धरतय.
ए कसलं भारी आहे.
काय सुद्धा चाव म्हटलं तर चाव तसं करा, वरडायचं नाही, वरडायचं नाही येत आहे.
हात धरतय ती.
बघू.
आणि हा धामण आहे मी सांग. आणि मित्रांनो हा बिनविषारी सर्प येतोय. इथंच नाग पकडलेला होता पूर्वी मी. आणि लोकांच्या गैरसमजुती आहेत सापाविषयी. असा साप चावला तर काहीही धोका होत नाहीये माणसाला. मुळात हा चावत नाहीये, तुमची भीती आहे.
तुम्हाला चावायला ती.
हा नाही नाही, त्याला वायराची पिशवी आहे का ना?
हो का जीवन चावायला.
हा इथं आमच्या रानात सोडा.
छान आहे हा साप, नाही
ख- खरंच सोडा.
काय तर खाल्लं.
इथं आमच्या रानात सोडा की.
धरा तुम्हीच असा आणि सोडा.
किरण काका एवढा धरायला लावला, नको नको नको.
खालीच रानात सोडली होती की.
नको, तुम्ही नेऊन तुमच्या तिकडे कुठं सोडायचं तिकडे सोडा.
पण तुम्हाला इथं नको.
ओ का कसं होणार आहे, नागं वाढत्यात नंतर ना.
नाग बरोबर आहे, भैयाची शंका बरोबर आहे.
हा. विषारी साप वाढत्यात.
भीती वाटत्या म्हणून तुम्हाला जी भीती वाटते ना या
ओ नको, दहा मिनिट असू दे इथंच.
आलं का लक्षात? काहीही नाही आहे भीती, तरी पण त्यांची रिक्वेस्ट आहे. मग पिशवी आणा व्हायरसची, सोडूया हा ना. दाबायचं ना बाबा. आणि मित्रांनो, बाबर वस्तीमध्ये त्या मित्राचं अभिनंदन आहे. तुझं नाव काय भैया? किरण बाबर. त्याला कळलेलं आहे की हा साप बिनविषारी आणि श्रद्धा ह्याच्यापेक्षा मोठं धरते आणि हे बिनविषारी साप येते, तुम्ही ओळखा, भिवू नका.
श्रद्धा असला मोठा धरला होता इथं.
असा साप चावला तरी पण धोका नाही.
ते लय मोठा होता. तिथला धरलेला.
आणि घराच्या सभोवती क्लीन राख. तुम्ही स्वच्छता ठेवली असती तर साप आला नसता, बरोबर आहे. आणि स्वच्छता ठेवणं प्रत्येकाचं कार्य आहे. आणि अशी जरी अडखळ ठेवली तर मित्रांनो अं, साप असे येणार, अंडी घालून यांची उत्पत्ती होत्या. कोणी अशा सापांना मारू नका, जवळच्या सर्प मित्राला बोलवा आणि असा साप वाचवा, आहे का नाही? आणि मित्रांनो, या मुलगीला लय साप धर की.
जा, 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 जा.
नाही का चावत, धर इथं शेपट काय सगळं तिला भीती. वायरीची पिशवी द्या. आणि रेखा
बेंडकुळी खाल्ल्या.
ते क्लीन करा. का सांगतो तुम्हाला, कारण दुसरा विषारी साप येईल. हा बिन विषारी आहे, सोडा. ते दे जावा कोणाला तर ते काही पुजायचं नाही, काही घर बांधायचं नाही त्या फरशात. ठेवल्या तर मग सगळ्या रचून ठेवा उंचीवर. आणि विषारी साप येईल, बाकी काही नाही, सोडा. हा बिन
केला बरं, नागच होता तो पकडलेला तो.
हा. अडचण होईल ना तुम्हाला.
धामी नाही. ए, खुशीकड जा, खुशीकड.
आणली का वायरीची पिशवी?
राजाक पकड जा.
आपण नाग धरला इथं विषारी, तसा साप एखादा विषारी आला तर धोका होईल.
जा की धर जा, चावत नाही. जा, मी धरून बसलाय. जा की जा.
जिथे तू पण धर की, किती जणांनी धरलाय.
जा की धर ससक्या.
आण, आण, तिथे आण, पळ. नाही पळतंय आणि उंदरं खाऊन इथं मदत करत होत. त्यानं काहीतरी खाल्लंय बघा, हे पोटात आहे त्याच्या या जागी. हा हा, बिडकुळे खाल्ल्या. हा
निम्मा खाल्लं तर निम्मा वरच होतं ते बघितलं.
हा ना, हा ना ताई. पिशवी द्या ताई.
हो का?
एवढं भ्यायला काय आणणार आहे?
कॅमेरा तर चालू आहे का लागा?
अरे आहे की बाबा.
काय बघितल्यावर कसं तर होतंय, काय चावल्यावर असलं मुळात हा साप चावत नाहीये. किती छान होतात, सुंदर.
काय सांगू शकत नाही नको.
आणि मित्रांनो, यांचं अभिनंदन बाबर कुटुंबियांचं की त्यांनी मागेही नाग वाचवलेलो, श्रद्धाने एक वाचवला होता का?
नाग.
दोन तीन साप यांनी वाचवलं आणि सापाविषयी गैरसमजुती आणि भीती करण्याचं हे कार्य असंच चालू राहील. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. व्हिडिओ बंद कर.
धामीन ह्याच्यापेक्षा मोठा होता ते. पोत्यात पोत्यात तिला.
वाईट झालं धामण साप गेला, वाईट खरं आहे.
अरे भांड्याचे कपाटात पैसे
कपाटात पैसे.
हा.
त्यांची मुलगी
मला चावलेली दहा मिनिट.
काय होत नाही धामण.
हो झालता तेवढं. मी इंजेक्शन बी केलं नव्हतं, टीटीचं इंजेक्शन
नाही, पू सुद्धा होत नाही, टीटीचं इंजेक्शन घ्यायचं.
घेतलं ना तुम्ही?
त्यांनी सांगितलं नव्हतं, दडपून झोपलं होतं.
इंजेक्शन घेतलं.
नाही, काय होत नाही, तसं काय होत नाही. भीती ते त्याला लक्षात आले, धामण हा बिनविषारी सर्प आहे
त्यांनी बारा वाजता जातात वैरण तोडाय, मग चावना तर राहते या.
नाही दिवसा सांगितलं.
आणि विषारी साप पकडायचे नाही.
म्हणून तर सोडा म्हणले ते तिथं रात्रीचं.
तो अगदी सेफली पकडला, तुझ्यामुळे गावला. एक माणूस तिकडं होता त्याला डिवचायला, तो इकडं.
दिवसा नाही, त्याला धरलेलं मी दहा मिनिट शिपूट वाटलं, हातात निसटलं, सरदेशी गेलं, हात लागल्या लागला.
काका त्यांच्या दुकानात किरण काका.